वर्धा यवतमाळ जिल्ह्याला मुसळधार पावसाचा फटका, यशोदा नदीला पूर, घाट घाटंजी तालुक्यात अतोनात नुकसान. मागील चोवीस तासापासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे वर्धा आणि यवतमाळ जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. या पावसाचा फटका दोन्ही जिल्ह्यातील नागरिकांना आणि शेतकऱ्यांना देखील झाला आहे. घाटंजी तालुक्यात सकाळपासून झालेल्या मुसळधार पावसामुळे अनेक भागात पूरस्थिती निर्माण झाली आहे. पारवा आदिलाबाद मार्गावरील एरंडगाव येथील नाल्याला पहिल्याच पावसात पूर आल्यानं रस्ता बंद झाला. तसेच वगारा गावाजवळील वाघाडी नदीच्या पुलावरून पाणी वाहू लागल्यामुळे घाटंजी आणि आदिलाबादमधील संपर्क पूर्णतः तुटलाय. वर्धा जिल्ह्यातही मुसळधार पावसाचा मोठा परिणाम दिसून आलाय. यशोदा नदीला पूर आलाय. नदीच्या पुलावरून पाणी वाहू लागल्यानं अल्लीपूर ते अलमोडो मार्ग बंद करण्यात आलाय. स्थानिक प्रशासनानं वाहतुकीसाठी पर्यायी मार्गाचा वापर करण्याचं आवाहन केलंय. घाटंजी तालुक्यातील अनेक गावांमध्ये पावसाचं पाणी घरात शिरल्यानं नागरिकांचं मोठं नुकसान झालंय. घरगुती साहित्य, धान्य, शेतीमाल यांचं नुकसान झाल्याचं दृश्य अनेक जण अनेक भागात दिसून आलंय. या पार्श्वभूमीवर तातडीनं पंचनामे करून मदत देण्यात येईल अशी माहिती आमदार राजू तोडसाम यांनी दिली आहे.
मागील पंधरा वीस दिवसापासून पाण्याचा ओघ फार कमी होता आणि आज संपूर्ण जिल्ह्यामध्ये दोन दिवसापासून, म्हणजे कालचा दिवस पूर्ण रात्र आणि आज कंटिन्यू पाऊस चालू आहे आणि या पावसामुळे मोठ्या प्रमाणावर नदी आणि नाल्यांना पूर आलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये शेतकरी आणि ग्रामीण भागातल्या जनतेला, लोकांना मी असं आवाहन करतो की या पूर पाण्यामुळे आपण सावधगिरीचं पाऊल उचलावं आणि ज्या ठिकाणी पुराची परिस्थिती आहे अशा ठिकाणी शासन आणि प्रशासन म्हणून आज आमची नुकतीच जिल्हा नियोजनची बैठक आहे. या बैठकीमध्ये सुद्धा सन्मान्य पालकमंत्री महोदय, जिल्हाधिकारी आणि सर्व लोकप्रतिनिधी आणि प्रशासनाला मी या मिटिंगच्या निमित्ताने सांगतोच, परंतु जनतेला एवढंच आवाहन करतो की पूर परिस्थिती लक्षात घेता सावधगिरीची भूमिका त्या ठिकाणी करावी अशी विनंती करतो. धन्यवाद.